साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आली आहे तुझ्यासवे परिपूर्ण मी. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकलेत याची खात्री करून घ्या. सुरुवात करते तुझ्यासवे परिपूर्ण मी भाग 9. दुसऱ्या दिवशी सकाळी मुग्धा जॉगिंगवरून आली होती, तोच तिचा फोन वाजला. समरचा येणारा फोन पाहून एक्साइट होत तिनंही तो पटकन उचलला. हॅलो समर दादा, बोल ना, कसा आहेस? अगं काय, राखी बांधायला येणार आहेस की नाही? ओ येणार आहे तर. ओ म्हणजे आज रक्षाबंधन आहे. अरे हो, विसरलेच होते. बट तू कधी आलास? मी कालच आलोय. मग काय, मी तुझ्याकडे यायचंय की तू येतेस माझ्याकडे? समरनं हसत विचारलं. ऑफकोर्स कसंही चालेल, पण मला आईलाही भेटायचं आहे. एक काम करते, मी येते तिथे सकाळी ऑफिसला जाण्या अगोदर, चालेल? ओके ठीक आहे, लवकर ये, वाट पाहतोय. हो, हे काय लगेच आवरायला घेते म्हणत खुश होऊन तिनं फोन ठेवला आणि आवरायला निघणार एवढ्यात श्रीरामनं विचारलं, काय ग, कोण होतं? समर दादा आला आहे, आज रक्षाबंधन आहे श्रीराम, मी पळते, मला आवरावं लागेल म्हणत धावत जाऊन तिनं वॉशरूमही गाठलं. मुग्धाला एवढं खुश झालेलं पाहून श्रीरामलाही श्रुतीची आठवण झाली. खूप दिवसांनी असं रक्षाबंधन सेलिब्रेट करायला मिळणार होतं. श्रीराम ही श्रुतीला फोन करायचा विचार करत होता. तीही शक्यतो घरीच यायची, सो तसं त्यालाही प्लॅनिंग करावं लागणार होतं, कारण त्याचाही आजचा दिवस बिझी असणार होता. नाश्ता करून सगळे आवरून मुग्धा कारमध्ये बसली. ऑफिसला जाण्या अगोदर समरला आणि आईला भेटायचं, समरला राखी बांधायची आणि मग ऑफिसला जायचं असा तिचा प्लॅन होता. पण एवढ्यात तिचा फोन वाजला. कालच एवढी मोठी टोळी पकडली असल्याने तिला तिच्या वरच्या अधिकाऱ्यांचा कॉल आलेला. तिला तातडीने ऑफिसमध्ये हजर राहावं लागणार होतं. Okay sir, okay. फोनवर तिचा खालावलेला आवाज आणि पडलेला चेहरा पाहून श्रीरामला काहीतरी गडबड असल्याचं जाणवलं. काय झालं मुग्धा? काही नाही, आधी ऑफिसमध्ये जावं लागेल श्रीराम, ती बारीक तोंड करत म्हणाली. Oh, it's so sad. एक काम कर, तू ऑफिसलाच घे, मी रात्री जाईन दादाला राखी बांधायला, तसं त्याला फोन करून सांगते म्हणत लगेचच तिनं हातात असलेल्या फोनवरून त्याला कॉल लावला. फोन उचलताच समर तिकडून म्हणाला, कुठे आली आहेस मुग्धा? हे समर दादा, I am sorry, मला जरा अर्जंटली ऑफिसमध्ये जावं लागतंय, सो मी रात्री येते, ठीक आहे ना? ओ ओके, सॉरी ना समर दादा, जस्ट तुझ्याचकडे यायला निघालो होतो श्रीराम आणि मी, पण नेमकाच आता फोन आलाय बघ सरांचा. It's okay Mugdha, मी समजू शकतो, ते तुझं आद्य कर्तव्य आहे.
Thanks आणि सॉरी. सॉरी काय, it's okay. तू लवकर ये संध्याकाळी, मी वाट पाहतोय. हो हो नक्कीच, म्हणत तिनं फोन ठेवला. तिला वाईट वाटत होतं. तिच्या चेहऱ्यावरून श्रीरामलाही जाणवत होतं, पण आता काही इलाज नव्हता. काहीच वेळात श्रीरामने मुग्धाला तिच्या ऑफिसमध्ये पोहोचवलं. मुग्धा, मग रात्री कधी येऊ तुला न्यायला? त्याने तिला नेहमीप्रमाणे विचारलं. अरे सांगते, मी करते तुला फोन, ओके? तसंही तुलाही श्रुतीला राखी बांधायला जायचं असेल ना? हो, पण अगं तीही रात्रीच घरी येणार आहे. ओ बरं ठीक आहे ना, काही हरकत नाही. मी करते तुला फोन, माझं जे काही ठरलंय ते सांगायला, ओके? ओके, तो म्हणाला आणि तीही स्माईल करत तिच्या ऑफिसमध्ये लगेचच निघून गेली. तोही त्याच्या हॉटेलवर जायला निघाला. आता बरेच दिवस श्रीरामला सुट्टी असल्याने त्याने हॉटेलचं रिनोव्हेशनचं काम काढलेलं. त्यातच तो दिवसभर बिझी होता. बरोबर 5च्या वेळेला त्याला मुग्धाचा कॉल आला. हॅलो श्रीराम, मला न्यायला येतोस ना? ओ, कामाच्या गडबडीत किती वाजलेत हेच विसरलेला तो. त्याने एकदम डोळेच मिटले. काय झालं श्रीराम? अगं थोडा बिझी होतो, बट मी येतो एक अर्ध्या तासात, चालेल? काही कामात आहेस का श्रीराम? तसं असेल तर मी जाऊन येते ना समरकडे. जाशील का तू? हो जाते ना, काही हरकत नाही. बरं मी एक काम करतो, तुला तिकडं समरकडेच न्यायला येतो. अरे ठीक आहे श्रीराम, तू बिझी आहेस तर तुझं चालू दे काम, मी राखी बांधून घरी जाईन माझी मी, don't वरी. मी आत्ताच निघते. हां ओके, नीट जा. आणि हो, तुझ्या घरी पोहोचलीस की मला तसा मॅसेज कर. हो नक्की, बाय, म्हणत तिने फोन कॉल डिस्कनेक्ट केला आणि तीही लगेचच समरकडे जायला निघाली. मुग्धा एक अर्धा पाऊण तासातच घरी पोहोचली होती. घराचं दार उघडच होतं, जणू ती येणार आहे म्हणून ते तसंच ठेवलं असावं. ती अगदीच दबक्या पावलांनी घरात शिरली आणि समरला शोधू लागली. किचनमध्ये काहीतरी गोड बनवण्याचा वास येत होता. आई किचनमध्येच असावी असाच विचार करत ती किचनमध्ये आली. अरे आलीस तू मुग्धा? समर दादा कुठे आहे? ती अगदी हळू आवाजात विचारत होती. अगं आत्ताच वैतागून. ती पुढं काही बोलणार एवढ्यात हुशार मुग्धाला तो वरून खाली येत असल्याची चाहूल लागली आणि ती फ्रीजच्या बाजूला लपली. आई, मुग्धा आली काय? तू आत्ता कोणाशी तरी बोलत होतीस ना? समर खाली येता येताच विचारू लागला. अरे कुठे? अजून नाही आली आहे बघ ना.
लपलेल्या मुग्धाला तिरकस पाहत आई म्हणाली, काय यार, कुठे राहिलीये ही? मोठी IPS लागून गेलीये. काही नाही आई, मला तर वाटतं मला विसरलीच आहे ती. मी इथं वेड्यासारखा वाट पाहतोय सकाळपासून आणि तिचा अजून पत्ताच नाहीये. तिच्यासाठी आलोय मी इथं आणि तिला मात्र काहीच नाही. बघ ना. तो हाताची मूठ करत हळूच फ्रीजवर आपटत म्हणाला. दादा, मला काही नाही का वाटत तुझ्याबद्दल? समर असा बोलतोय म्हणताना ती पटकन उभी राहिली. अरे तू आलीस होय, कधी आलीस? गप्प बस हा, कळतंय मला नाटक करत होतास मी बाहेर यावं म्हणून. एवढं कळतं हा मला की तू लगेच ओळखलं मी आले ते. जरा म्हणून सरप्राईज देऊ देत नाही तू. हो का? मग सरप्राईज द्यायला आदल्या दिवशी यायचं असतं बहिणीने, कळलं? दादा तुला माहिती आहे ना रे सगळं? माहिती आहे ना, मोठी IPS लागून गेली आहेस. तो मस्करी करत म्हणाला तशी ती त्याला हलकेच मारत बिलगली. खूप खूप दिवसांनी पाहते समरदादा तुला. I am so happy to see you. Me too. Mugdha, खूप म्हणजे खूप मोठी झालीस ग, आणि तुझं अभिनंदन, मोठी टोळी पकडलीस ना तू. हो, thank you. त्या दोघांचं बोलणं चाललेलं आणि इतक्या दिवसांनी भेटल्यावर दोघातलं प्रेम पाहून आईलाही भरून येत होतं. मग काय, आता मुग्धा खरंच खूप मोठी झाली. टोळ्या काय पकडते मोठमोठाल्या. अभिनंदन हा मुग्धा, इतका वेळ शांत बसलेली आई म्हणाली. Thank you आई, तुमच्या दोघांचा आशीर्वाद आहे ना माझ्यासोबत, म्हणून करू शकते मी एवढं. आणि शिवाय श्रीराम आहेच सपोर्टला. बाय the way, Shriram काय म्हणतोय? आणि तो इथेच आहे ना, मग त्याला का घेऊन नाही आलीस? कुठे तो? का बाहेर आहे? तो त्याला पाहायला हॉलमध्ये निघाला होता, एवढ्यात तिने समरचा हात पकडला. नाही नाही दादा, श्रीराम येणार होता पण तो बिझी होता. मग मीच म्हणाले त्याला की जाईन मी एकटी, आणि तो भेटेन ना तुला, मी सांगते त्याला. अरे त्याच्या हॉटेलमध्ये रिनोव्हेशनचं काम चालू आहे, सो मीच म्हणाले त्याला आता घाईत राहू दे. ओके, काही हरकत नाही, मी जाईन त्याला हॉटेलमध्ये भेटायला. माझी बहीण आली धावत माझ्यासाठी, बस आणखी काय हवं मला. आणि आता राखी बांधणार आहेस का, का अशीच गप्पा करणार आहेस फक्त? अरे हो हो आई, मी ताट करते, आलेच, म्हणून ती लगेचच औक्षणाचं ताट करायला गेली. बघ किती वेळ शहाणी झाली मुग्धा. तुला आठवतं पहिल्या रक्षाबंधनला तिला औक्षणाचं ताट कसं करतात हेही माहिती नव्हतं, आणि आता बघ. हो आई, या मुग्धाला पाहून खूप खूप आनंद वाटतो ग. हो मलाही. जा आता तिला काही गिफ्ट आणलं असेल तर खाली घेऊन ये, ती येईल इतक्यात ताट घेऊन. आई म्हणत होती, एवढ्यात तर तीही आली होती. गिफ्टबद्दल बोलत आहात ना माझ्या? मग मला मी मागेल तेच गिफ्ट द्यावं लागेल हा समर दादा, तिने ताटात अक्षता काढत सांगितलं.
ओ हो, काय पाहिजे तुला, तू बोल तर. तसं नाही सांगणार, पण हो, आधी मला प्रॉमिस हवं की मी जे मागेल ते तू देशील. ती ताट साईडला ठेवून त्याच्या समोर येऊन हात पुढे करत म्हणाली. अगं काही अगं बिगं नाही, देतोयस ना प्रॉमिस, ती म्हणाली. तसा त्याने आईकडे शंकास्पद पाहिलं. बघ आई, पाहिलंस का, हा तुझ्याकडे पाहतोय, किती विचार करावा एखाद्याने. अगं असं काही नाही, बरं हे घे, दिलं प्रॉमिस, म्हणत त्याने तिच्या हातावर हात दिला. बस आता इथे. बाजूची खुर्ची ओढून तिनं त्याला बसायला सांगितलं आणि त्याचं खूप प्रेमाने औक्षण करू लागली. मुग्धाने समरचं औक्षण केलं आणि त्याला राखी बांधली. आता त्याला गोड भरवायचं तर आईने पेढ्याची वाटी समोर केली. तिने त्यातला एक पेढा उचलला आणि त्याला भरवायला समोर केला. त्याने बाईट घ्यायला आ केलाच होता तर तिने त्याला फसवलं. तिनं असं 2-3 वेळा तरी केलं असेल आणि पुन्हा खळखळून हसू लागली. त्यालाही तिची अशी मस्ती करण्यामुळे वेगळाच आनंद वाटत होता. एकदाचा तिनं त्याला पेढा भरवला तसा तो लगेचच उठला. अरे कुठे चाललास? अगं तुझं गिफ्टवर आहे, तेच आणायला चाललोय. राहू दे रे ते, नंतर दे. आधी आठव, मगाशी कोणीतरी मला प्रॉमिस केलंय काहीतरी की मला हवं ते गिफ्ट देणार आहे. अगं काय हवंय तुला मुग्धा, सांगू? आता सांग ना. गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी यान. काय वेडीस का तू मुग्धा? तुला काय समजायचे ते समज, पण माझ्यासाठी आणि आईसाठी. दादा तू गेल्यावर आई एकटी असते रे. माझं काम पाहतोस, मलाही वेळ नाही मिळत हवा असा तिच्याकडे लक्ष द्यायला. So please. अगं मुग्धा, हे अशक्य आहे, तो वळत म्हणाला. आणि का बरं? कारण आता या वयात एवढं काही नाही झालंय हा तुझं वय. दादा, मी आणि आई पाहतो ना हवं तर तुझ्यासाठी मुलगी, हो नाही? हो, तशी काही खराब कल्पना नाहीये ही, आई ही म्हणाली. आई, तू हो काय म्हणतेस? तुला माहितीये ना माझं काम, आणि मला काय झालं तर? दादा, काही नाही होणार आहे तुला, तुला काही होणार नाही आणि आम्हीही आहोतच ना तुझ्यासोबत. आता माझंही काम असंच आहे आणि श्रीरामचंही. मग दादा, हा माझा हट्ट आहे असं समज हवं तर. एक काळ असा होता मला तू आधार दिला, IPS होण्यासाठी मला पाठिंबा दिला, माझ्या चांगल्यासाठी तू सगळं केलं आणि मी ऐकलं की नाही? मग आता तूही माझं ऐकायचं.
मुग्धा, दादा नाही नाही म्हणणारेस हा तू? बरं बघू. बघू नाही, तू मला प्रॉमिस केलंय आणि असं मोडू नये हा प्रॉमिस. बरं आता गिफ्ट घेऊन येऊ तुझं? बरं बाबा, पहिलं गिफ्ट आणतो, पण हो, आत्ता केलेल्या प्रॉमिसचं गिफ्ट हे जास्त महत्त्वाचं आहे माझ्यासाठी. हो माझी आई, आलोच म्हणत तो वर निघून गेला. आई चल, काय बनवायचंय मला सांग. अगं सगळं झालंय, फक्त बाहेर घ्यायचं राहिलंय. बर चल घेऊ बाहेर आपण आणि मस्त गप्पा करू, असं म्हणत मुग्धा आईला हेल्प करू लागली. समरने पहिलं तिला बेडरूममध्ये असलेलं गिफ्ट आणून तिच्या हवाली केलं आणि तिघेही खूप दिवसांनी गप्पा करत राहिले. याच गप्पा करण्यात कसे 8 वाजले तेही कळलं नव्हतं. मग तिघांनी मिळून एकत्र जेवण केलं. या सगळ्या गडबडीत श्रीरामचा मेसेज आलेला तिनं पाहिलाच नव्हता. त्याला श्रुतीचा फोन आल्याने अचानक घरी जावं लागलेलं. त्याचमुळे त्याला वेळ होईल असं त्याने तिला मेसेजमध्ये सांगितलेलं आणि तिला तिथेच समरकडे थांबायला सांगितलेलं. ती डायरेक्ट घरी येते म्हणालेली हे त्याला समजलंच नव्हतं. मग थोडं लेट येऊन तो तिला घरी घेऊन जाणार होता. त्यात काल केलेल्या कामगिरीमुळे आज दिवसभरात तिला बरेच फोन कॉल्स येऊन गेले होते आणि तिची बॅटरी चांगलीच लो झालेली. समरकडे गेल्यावर चार्जिंग लावायचं तर ती तेही विसरली होती आणि श्रीराम आणि तिच्यात थोडं मिसकम्युनिकेशन झालेलं. आता घड्याळात 9 वाजत होते. 9च्या दरम्यान निघावं असा विचार करत ती समर आणि आईचा निरोप घेऊन निघाली. चला आई, दादा निघते आता. मुग्धा, श्रीराम का नाही आला न्यायला? न्यायला तरी यायचं का मी येऊ सोडायला? दादा, मी काय आता कुकुला बाळ आहे का? जाईन रे मी. तिने तिची कार आणलेली म्हणताना तसा प्रश्न नव्हताच, त्यामुळे समरही गप्प बसला. तिला गार्डनमध्ये दोघंही निरोप द्यायला आले होते. गप्पात तरीही 10 मिनिटं इकडं तिकडं गेलीच आणि ती त्यांचा निरोप घेऊन अखेर बरोबर 9:15ला त्यांच्या घरी जायला निघाली. आजचा पार्ट इथंच संपलाय. दोघात मिसकम्युनिकेशन झालंय, काही गडबड होणार आहे का? ते पाहण्यासाठी तर तुम्हाला पुढचा पार्ट ऐकावाच लागेल. त्यासाठी ऐकत रहा तुझ्यासवे परिपूर्ण मी. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.